डान्सपोर मधील व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी देत तडीपार आरोपीने त्याच्या समवेत प्राध्यापकाला दोन लाखाची खांडणी मागितल्याची घटना उघडकीस आली आहे ही घटना पंचवीस मार्च दोन हजार चोवीस हो ते अकरा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान शासकीय विश्रामगृह येथे घडली आहे या प्रकरणी प्रवीण भानुदास कांबळे वय सदतीस राहणार कसबा पेठ माढा यांनी सदरबार पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून तडीपार आरोपी अनमोल केवटे व त्याचे साथीदार महेश कांबळे आसिफ शेख नागेश बिराजदार नवाज शेख सर्व राहणार मंद्रुक यांच्यावर भारतीय विभाग तीनशे पंच्याऐंशी पाचशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रवीण भानुदास कांबळे यांना अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोलापूरच्या शासकीय ये विश्रामगृह येथे फिर्यादीला वरील आरोपीने दोन लाखाची मागणी केली पैसे नाही दिल्यास आमच्याकडे डान्स बार मधील पोरींसोबत सोबत नाचतानाचे फोटो व व्हिडिओ काढलेले आहेत ते आम्ही व्हायरल करू अशी धमकी दिली तसेच हे व्हिडिओ संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना पाठवत आहे व संतोष पाटी महाविद्यालय यांच्या मेलवर प्राध्यापक कांबळे यांच्या विरोधात कॉलेज संस्था विद्यापीठ व उच्च शिक्षण विभाग पुणे यांच्याकडे मेलद्वारे तक्रारी अर्ज दाखल असे स्टेटस ठेवून मध्यस्थीमार्फत फिर्यादी पैशाची मागणी करत आहेत तसेच व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत आहेत असे फिर्यादीत नमूद आहे याबाबतचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक संजीवनी वटे हे करीत आहेत